संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी 5 दिवस आझाद मैदानावरती उपोषण केलं. मुंबईमध्ये संपूर्ण भगवं वादळ पसरलं होतं. मुंबईमध्ये सर्वत्र मराठाच दिसत होता, गाड्यांच्या रांगा दिसत होत्या आणि त्याचबरोबर एक मराठा कोटी मराठाच्या घोषणा देखील ऐकण्यास येत होत्या. manoj jarange patil यांनी 5 दिवस उपोषण केलं. आझाद मैदानावरती देखील भगवं वादळ पसरलं होतं आणि manoj jarange patil यांच्या या मागण्या सरकारने अखेर 5व्या दिवशी मान्य केल्या. manoj jarange patil यांच्या पुढं सरकार नमलं, गुडघे टेकले आणि सरकारने manoj jarange patil आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या आणि त्यानंतर manoj jarange patil यांनी घोषणा केली, वाघांनो आपण जिंकलोत रे, अशी घोषणा करताच संपूर्ण राज्यभरामध्ये दिवाळी साजरी केली गेली. सर्वत्र गुलाल उधळला गेला, सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर ऐकण्यास मिळाला आणि त्यानंतर संपूर्ण मराठा बांधव मुंबई सोडून घराकडे निघाले. बुधवारी संपूर्ण मराठा समाज घरोघरी जाऊन पोहोचला होता, गावात जाऊन पोहोचला होता. संपूर्ण गावकऱ्यांनी दारात रांगोळी काढल्या, फटाक्यांची आतिषबाजी केली आणि त्यानंतर महिलांनी औक्षण करून मराठा बांधवांचं स्वागत केलं. जालन्याच्या सराटी आंतरवाली या ठिकाणाहून manoj jarange patil यांनी आरक्षणाचा लढा आणि संघर्ष सुरू केला. मुंबईमध्ये गेल्यानंतर manoj jarange patil यांच्या या लढ्याला यश मिळाले. तब्बल 8 उपोषणं केल्यानंतर मुंबईमध्ये विजय मिळाला. manoj jarange patil यांनी जो संघर्ष आणि जो लढा सुरू केला त्या संघर्षामध्ये आणि लढ्यामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील मराठा बांधव त्यांच्या पाठीशी उभा होता आणि हेच या लढ्याचं आणि या संघर्षाची मोठी ताकद होती. manoj jarange patil यांना मुंबईमध्ये गेल्यानंतर यश मिळालं. हैदराबाद गॅझेटियर लागू करून manoj jarange patil यांच्या पदरामध्ये अखेर सरकारने त्यांच्या मागण्या टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंद उत्सव साजरा केला जातोय. manoj jarange patil यांच्या या लढ्याला यश आल्यानंतर मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. manoj jarange patil यांच्या एका आवाजावर मुंबईमध्ये कोट्यावधी मराठा समाज जमला होता. मुंबई अखेर जाम झालेली होती. मुंबईचं दळणवळण ठप्प झालं होतं. manoj jarange patil यांनी लावून धरलेल्या मागण्या जोपर्यंत मान्य केल्या जात नाहीत तोपर्यंत मुंबई सोडणार नाही यावरती ठाम निर्णय केलेला होता. अखेर सरकारला manoj jarange patil यांच्यासमोर झुकावं लागलं, गुडघे टेकावे लागले आणि त्यानंतर सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. GR देखील त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे, अंमलात देखील आणलेला आहे अशी घोषणा सरकारने केली आहे. manoj jarange patil यांनी उभारलेल्या लढ्याला यश मिळाल्यानंतर सर्वत्र राजकीय वर्तुळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा रंगलेल्या आहेत आणि काही प्रमाणामध्ये टीका देखील केल्या असल्याचं पाहायला मिळतं.